शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 50,000 बँक खात्यात पडलेल्या शेतकऱ्यांची लाभार्थी यादी जाहीर. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाडा फुलंब्री तालुक्याची रेशीम शेती जोमात, 4 लाखांचं अनुदान असणारी रेशीम शेतीसाठी आजच अर्ज करा. पुढली मोठी बातमी निघते, खानदेशात हरभरा दरात घसरण, शेतकरी पुन्हा अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीचे प्रशिक्षण, आर्थिक उन्नतीसाठी नवीन योजना, उपमुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, कांद्यावरील निर्यातबंदी कायम, NCL द्वारे करणार निर्यात. पुढली मोठी बातमी निघते, उन्हाळ्यात हिवाळा, महाशिवरात्रीपर्यंत थंडी, गारपिटीची शक्यता नाही, नंतर तापमान वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, ज्वारीची आवक वाढणार, बाजारभावातही होते वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी 2443 कोटी रुपयांचा निधी मंजूर, 40 तालुक्यांना मिळणार लाभ. पुढली मोठी बातमी निघते, सरकार शेतकऱ्यांना देणार 13,600 रुपये अनुदान. पुढली मोठी बातमी निघते, हरभरा आवक दुप्पट वाढली, हिंगोलीत मोंढ्यातील जागा पडते अपुरी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना एकादशी पावली, पीक विम्याची 75% रक्कम आज जमा, धनंजय मुंडेंची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.